चला या जेवायला. <clears throat> आता तुपाची बाटली बघून तुम्हाला कळलंच असेल मी काय खातीये. भातामधून वाफा निघायला लागल्या आणि तूप आताच कालच रात्री मागवलं होतं, लाईव्हवर तुम्ही बघितलंच आहे सगळ्यांनी. कारण हा व्हिडिओ दोन चार दिवसा अगोदरचा आहे, एडिट करायला वेळच नाही मिळाला मला. तर आजची रेसिपी खूप अशी भन्नाट आहे. ज्यांना भाजी खाऊ वाटत नाही ते चटणी बनवून खाऊ शकतात त्या भाजीची. अशी ती फळभाजी आहे. तर कुठली चटणी कुठली भाजी आज मी बनवली, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की कळेल. तर आज सकाळी मनूच्या ब्रेकफास्ट म्हणजे डब्याला मी दिलं होतं हे वेगळं काहीतरी थालीपीठ. तर हे मी पहिल्यांदा ट्राय केले, माहीत नाही कसं होणार आहे, कारण मनूला मी माझ्या नेहमी गोड पॅनकेक बनवते. तर याला आम्ही नाव दिलं तिखट पॅनकेक. आम्ही घेतलं गव्हाचं एक मोठी वाटी पीठ, त्याच्यामध्ये एक टाकलं अंड फेटून आणि त्या अंडा फेटून झाल्यानंतर मीठ, लाल तिखट, हिरव्या मिरच्याचे दोन तुकडे, कोथिंबीर, गाजर आणि ज्या हिरव्या भाज्या तुमच्याकडे ज्या असतील, मुलं तुमचे खात असेल त्या सगळ्या भाज्या घालायच्या आणि पी मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आणि असे त्याचे डोसे घालायचे, पॅनकेकसारखे केक घालायचे, पॅनकेक घालायचे आणि मस्त टिफिनला असे द्यायचे. तिला एक घास खाऊन बघ म्हणलं कसा लागतोय. ती म्हणली मम्मा तिखट पॅनकेक नाही, खूपच भारी लागते आणि खुसखुशीत झालं होतं छान. मग ती म्हणली एक नाही मला दोन पाहिजे. मग अजून एक पटकन केला, असे दोन तिच्यासाठी मी बनवले. तिखट पॅनकेक म्हणू शकता तुम्ही तुमच्या मुलांना आणि हे टिफिनला देऊ शकता. तर अशी रेसिपी तुम्ही फॉलो करा, मला नक्की कमेंट करा तुमच्या मुलांना हे आवडलं का आणि तुम्ही बनवलं तर तुम्हाला कसं वाटलं. दिवसाची सुरुवात रोजच्या प्रमाणे पाण्याने होते. त्यानंतर आमचं वर्कआउट चालू होतं. वर्कआउट संपत येईपर्यंत मी कपडे पण धुवून घेतले आणि मनालीला सोडायला बस आली साडेसहाला, तिला बस सोडायला गेले आणि त्याची बसला सोडून आल्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि मस्त आफ्रेचा एक घोट घेऊन मन तृप्त झालं माझं. कारण सकाळी सकाळी जोपर्यंत आफ्रेचा एक घोट घेत नाही ना तोपर्यंत डोकं चालत नाही माझं. कारण हेच मला सवय होती अगोदर चहाची, की खूप चहा प्यायची, भयानक चहा प्यायची आणि चहा पिऊन पिऊन नको नको ते आजार झाले. तर म्हणून मला हे आफ्रेशमुळे मी खूप खूप आभारी आहे त्या आफ्रेशची. पण रोज उठला की सकाळी एक पहिला घोट घेते आणि मन शांत करते. त्यानंतर मी माझं घेतलं दोडका कापायला. दोडका कापायला घेतला, सगळ्यांनी घरातल्यांनी बघून म्हणलं हे असलं दोडका काही बनवू नको, आम्ही काही भाजी खाणार नाही, तूच खा एकटी. दोडका तीस रुपये पावशेर आणला होता, मी दोनच दोडके आले होते. मग मी काय टाकून देणार आहे का? तर म्हणलं ठीक आहे, मी भाजी नाही बनवत, त्याचं वेगळं काहीतरी बनवते. म्हणून वेगळं काहीतरी बनवायला घेतलं. तर त्याची तुम्ही बनवणार होती रेसिपी वेगळी आज. तर तुम्ही पण माझी रेसिपी नक्की फॉलो करून बघा तुम्हाला कशी वाटते. तर त्यासाठी मी घेतलं एक मूठ, अर्धीच मूठ चण्याची डाळ, एक वाटी शेंगदाणे, थोडेसे चिंच, तीळ आणि त्या आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं घेतलं. आणि तुम्ही बघू शकता सगळं ते लाल होईपर्यंत चण्याची डाळ भाजून घेतली. त्याच्यानंतर मी घातले त्या शेंगदाणे आजही भाजून घेतले होते. त्याच्यानंतर चण्याची डाळ भाजी तेल घालून आणि त्यानंतर मी टाकलं त्याच्यामध्ये दोडका, हिरवी मिरची, लसूण <laughs> आणि त्यानंतर थोडी चिंच आणि मीठ हे सगळं घालून त्याला मी शिजायला ठेवून दिलं. आणि हे शिजायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात, म्हणून गॅस कमी गॅसवर ठेवून त्याला मी दुसरं काम सुरू केलं. कारण माझा वेळ सकाळचा खूप महत्त्वाचा असतो, पाऊण तास माझ्याकडे असतो स्वयंपाक करायला, म्हणून ते मी सगळं भाजायला ठेवून झाकायला ठेवलं. आणि नंतर मग बनवायला काढली दुसरी एक भाजी, जी म्हणजे सगळ्यांना आवडती भाजी आहे, बटाट्याची भाजी. पण बटाटा नुसतंच खायला चवदार लागतं, रोज रोज खाऊन कंटाळा येतो कधी कधी. मला बटाटा नाही आवडत, बाकी सगळ्यांना बटाटा आवडत असेल, पण मला फक्त बटाट्याचे काप आवडतात. अशी रस्सा भाजी वगैरे मला काही अजिबात आवडत नाही. तर मी त्यासाठी दोन कांदे, दोन टोमॅटो, दोन आणि दोन एक शंभर ग्राम <clears throat> हिरवे चणे असतील. हे सगळं घेतलं. कढईमध्ये थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग घालून कढीपत्ता घातला आणि कांदे लांब लांब चिरलेले दोन टाकले आणि त्याला छान कलर येईपर्यंत भाजले. ते भाजून झाले तोपर्यंत त्याच्यामध्ये लाल तिखट, हिरवी मिर लाल तिखट, घरचा मसाला, धनेपूड, जिरेपूड, चिकन मसाला असं घालून मी सगळं ते मिश्रण मस्त त्याला पण शिजून घेतलं. आणि थोडं कलर येण्यासाठी मी काश्मीरी मिरची टाकली थोडीशी, कारण त्याला चांगला भाजीला कलर पण आला पाहिजे. कारण एक हिरवी तर एक लाल अशा दोन रंगाच्या भाज्या आमच्याकडं, आमच्या मधुला कलरफुल भाज्या खायला खूप आवडतात. आणि अजून त्याला रेड कलर येण्यासाठी मी दोन मोठे मोठे लांब लांब टोमॅटो चिरले ते टाकले, कारण ह्या भाज्यांमध्ये मी सगळं लांब लांब चिरले, कांदे, टोमॅटो, बटाटे हे सगळं लांब लांब चिरून घेतले आणि मस्त याला सगळं एक जीव केला. अगोदर सगळे मसाले घातले ते सुके मसाले, त्यानंतर मी टोमॅटो घातले आणि टोमॅटोला भाजलं चांगलं मी मीठ घालून, कारण मीठ घातले की टोमॅटो जरा छान लवकर मऊ होतात. आणि टोमॅटो सगळे असे मस्त भाजून घेतले. भाजून काय केलं मी तोपर्यंत मी म्हणलं चला आपले टोमॅटो भाजा तोपर्यंत ह्या बटाट्यामध्ये खूप स्टार्च असतं, म्हणून त्याला दोन तीन पाण्याने बटाटे कधी पण धुवून घ्या, कारण त्याच्यामधला स्टार्च आहे ना तो सगळा निघून जातो. ज्यामुळे जे आपल्याला मग वाटतं भीती की नाही वेट गेन होतं, मला वे वजन वाढतं बटाटा खाल्ल्यावर. तुम्ही या भाज जेव्हा ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेता स्टार्च असलेल्या, त्यातला स्टार्च बऱ्यापैकी कमी होऊन जातो. म्हणून दोन तीन वेळा भाज्या मी छान धुवून घेतल्या आणि हा मसाला परतवला छान, थोडं पाणी शिंपडलं होतं मी तेल कमी घातल्यामुळं. आणि मग बघा ह्या मस्त सगळ्या जेव्हा मसाले सगळे भाजले, मऊ झाले, शिजले होते, तेव्हा मी मस्त सगळे हे धुतलेलं चणे आणि बटाटे त्याच्यामध्ये घालून दहा मिनटं, बाकी सगळा मसाला भाजायला वीस मिनिटं लागले आणि ही बट चणे आणि वाट बटाटे शिजायला दहा मिनटं लागले, कारण बटाटे नवीन होते त्यामुळे पटकन शिजले. तर माझा खूप नेहमी प्रयत्न असतो की आपण आपल्या घरच्यांना जेव्हा जे काही टिफिनला देतो ते बिचारे गप खातात, चव आवडो न आवडो, काही भाजी आवडीची असो नसो, पर्याय नसतो, कारण ते ऑफिसमध्ये किंवा कुठे जॉबवर असतात तर त्यांना जी दिली भाजी डब्याला ती गप खावी लागते. तर मला असं वाटतं त्यांनी रोज भाजी खाताना असं म्हणलं पाहिजे, वाह मस्त, हे त्यांच्या मनातून जेवताना आवाज निघाला पाहिजे आणि पोटभर त्यांनी जेवण केलं पाहिजे. ही अपेक्षेने आपण नेहमीच, मीच नाही माझ्यासारख्या सगळ्याच लेडीज असतील ज्या असा विचार करूनच टिफिन बनवत असतील, पण मला थोडंसं स्पेशल आहे, कारण हे डबा मी पण खात असते, कारण मला दुपारीच एकदा पोटभर जेवण करायला मिळतं. संध्याकाळी सहसा मी खाणं टाळते किंवा शेक पिते. तर माझ्या भाजीचा कलर बघून मला असं कौतुक वाटलं, माझी मी नव्हच ताट पाठ थोपटते माझी की बस मस्त बनवलं. आणि मग माझं तोपर्यंत तिकडं चटणीचं जे मिश्रण मी भाजून ठेवलं होतं ते थंड झालं होतं आणि मग त्याला मी दळायला घेतलं, कारण ते मी म्हणलं पाट्यावर वाटू का वाटण, तर हे पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही वाटून घेतलं, तुम्ही काय म्हणता इकडं लोक उखळी म्हणतो, आमच्या तिकडं नांदेडला त्याला खलबत्ता म्हणतो आम्ही. हसू नका प्लीज हा, की खलबत्ता काय म्हणते ही, तर कुणी तुमच्या इकडं म्हणतात का खलबत्ता ते मला सांगा, तुमच्या तिकडं काय म्हणतात. तर मग मी सगळं ते मिक्सरमध्ये वाटून घेतलं जाड जाड सर, कारण हे खूप बारीक नाही करायचं, खाताना आपल्याला जाणवलं पाहिजे की हे दोडक्याची चटणी आहे, दोडका पण तोंडात आला पाहिजे, त्याच्यातले जे चणे आहेत ते आले पाहिजे, त्याच्यामधले शेंगदाण्याचे तुकडे तोंडामध्ये आले पाहिजे, तर ते खाताना असं खूप भारी लागतं. जिरे एक एक आला पाहिजे, त्याच्यामधले सगळे जे आपण टाकलेले इन्ग्रेडियंट साहित्य. मी मराठीत बोलते, हिंदी मला काय इंग्लिश जमत नाही व्यवस्थित, मला शब्द जरासे चुकतात. मग मी हे सगळं मिश्रण चटणीचं बारीक करून घेतलं आणि बारीक करून झाल्यावर मला त्याचा थोडासा कलर असा डल वाटला. म्हणले अरे हिचा मेकअप केला पाहिजे. तर मेकअप करण्यासाठी आपण काय करतो, तिचा चटणीचा मेकअप करण्यासाठी मला एक तडका मारू म्हणून दुसऱ्या कढईमध्ये तिकड पलीकडच्या गॅसवर मी कढई ठेवली आणि त्याचा तडका द्यायला सुरुवात केली. तोपर्यंत ही भाजी शिजली नव्हती म्हणून ती भाजी शिजायला ठेवली आणि त्या भाजीच्या ताटेवर थोडं पाणी ठेवलं, कारण तेल पण कमी टाकलं, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचं मी फक्त शिंतोड टाकलं तर मी मसाला शिजायला. परत मी याच्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाहीये, बिना पाण्याची भाजी होती, फक्त पाणी वाफेवर भाजून घेत होते सगळं मी. आणि वर गरम पाणी ठेवलं, कारण तेच गरम पाणी मी ते पाण्यामध्ये भाजीमध्ये ओतणार आहे गरम झाल्यावर. म्हणून इकडच्या गॅसवर तेल ठेवलं, तेलामध्ये मी जिरे मोहरी टाकली, दोन लाल मिरच्या टाकल्या सुकलेल्या आणि थोडं हिंग आणि हळद, कारण हळद घातल्याशिवाय मजा नाही. हळदीचा रंग त्या चटणीला आला पाहिजे, मग ती नवरी छान दिसणार चटणी, है ना. तर म्हणून मी काय केलं, चटणीला असं कलरफुल करण्यासाठी अशा मस्त कढीपत्त्या दोन चार ढाळे टाकले आणि हे सगळं मस्त तडका तयार करून घेतला. आणि हा तडका त्या चटणीत घालून गर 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 सगळं मिश्रण इतकं फिरवलं की पूर्ण त्याचा कलर चेंज झाला. हा मग मला वाटलं आता काहीतरी बनेल. तुम्हाला पुढे दिसेल तो व्हिडिओ जेव्हा त्याला मी तडका देऊन तुम्हाला दाखवणार आहे की त्याचा कलर कसा चेंज झाला. मला माहिती आहे आपल्याला, तुम्हाला सगळ्यांनाच आपल्याला काय होतं माहिती आहे का, भाज्या झाल टेस्टपेक्षा रंग खूप बघून खातो आपण. काही लोक रंग बघून खातात तर काही लोक त्याची चव बघून खातात, पण आमच्या घरात रंग बघून खातात काही जण. म्हणजे माझी मन आली रंग चांगला दिसला ना, वाव मम्मी कलरफुल भाजी खूप छान, आणि रेड रेड कलरची भाजी मम्मी बनवली, म्हणजे ते रेड कलर बघून तिला त्या भाजीचा आवडतो आणि ती मग ती खाते. मग तिला चव कळत नाही, फक्त रंग कळतो. मग तिच्यासाठी ह्या मला रंगरंगोटी करायची करावं लागतं. म्हणून मी त्या चटणीला रंग दिला पिवळा आणि लाल आणि हिरवा, कलरफुल भाजी झाली माझी, चटणी झाली दोडक्याची. आणि खरं सांगते आमच्या घरच्यांना कुणाला कळलं नाही की ही दोडक्याची भाजी आहे. हा भाजीची चटणी कशी बनवली ते बघा. तुमच्या घरात बरं कुणी असेल असे असेल की ज्याला एखादी भाजी आवडत नाहीये आणि मग ती तुम्हाला खायची आहे, तर त्याचा असा वेगळा काहीतरी पदार्थ तुम्ही बनवून त्याच्यासमोर ठेवू शकता, तेव्हा त्यांना कळणारच नाही की ते आपण काय केली आहे शाळा. तर ह्या शाळा आपण सगळ्या हाऊसवाईफ करू शकतो ज्या किचनमध्ये असतात, कशाचं काय आणि कशाचं काय. तर कशाचं काहीतरी बनवून आपण त्याच्या पोटात घालतो आणि जेव्हा त्यांना आवडतं ना मग ते आपल्याला सारखं म्हणतात ही भाजी परत कर ना. मग विचारलं कशाची, ती तुम्हाला आवडत नाही ती भाजी, मग ते लोक आवडीने खातात. मग तसं गरम पाणी झालं होतं आणि मग त्या भाजीमध्ये गरम पाणी घालून पाच मिनिट शिजवलं आणि मग पोळ्या करायला घेतल्या. पण आजचा व्हिडिओ खूप मोठा होत होता, बावीस मिनिटाचा, पण मी त्याला खूप कट छाट कट छाट करून मी टाकून दिला. कारण आज काय होतं माहिती आहे का, माझी बहीण कशी चपात्या लाटते, माझी आई कशी लाटते, माझी मावशी कशी लाटते, माझी सासूबाई कशी लाटते आणि मी कशा करते, अशा पाच प्रकारच्या चपात्या मी वेगळ्या वेगळ्या बनवल्या आणि त्याचा व्हिडिओ पण शूट केला. मग हे म्हणत होते मला, हे काय करते, भारताचे नकाशे अगोदर अशी केली गोल, मग तिरकोणी केली, मग ही केली. मग मी म्हणलं असू द्या, आज मी सगळ्यांना चपाती बनवायला शिकवते. तर तुम्ही म्हणताल मला काय चपाती, तुम्हाला चपाती बनवता येत नाही का? येते सगळ्यांना, पण आपल्या घरात बघा सगळ्याजण आमच्या घरात असं एकतरी लेडीज असते, सगळ्यांच्या चपात्या सारख्या असतात, चव सारखी असते, पण बनवायची पद्धत मात्र वेगळी असते. ती पद्धत मी शिकवत होते, पण असो वेळ नव्हता. एखाद्या दिवशी मी नक्कीच वेळ काढून चपातीचे प्रकार शिकवेन, म्हणजे बनवेन आणि तुमच्यासमोर शेअर करेन. मी शिकवेन नाही म्हणू शकत, सॉरी हा शब्द चुकून गेला.
कारण शिकवणारी मी कोण आहे? मी बनवेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन की तुमच्या घरी पण तुमची आई, मावशी, बहीण, काकू, सासू, आई सगळे जे काय आहेत त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या चपात्या दुमडून दुमडून वेगळ्या वेगळ्या चपात्या बनवतात, त्रिकोणी, गोल असे वेगळ्या वेगळ्या. तुमच्या घरी असं बनवत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणाची चपाती आवडते. तर मला आमच्या घरामध्ये माझ्या सासूबाईची आणि माझ्या बहिणीची चपाती आवडते. अशा चांगल्या मऊ आणि छान जाडसर चपात्या भरपूर तेल लावून करतात. तर मला हाताने तेल लावायची सवय, कारण पहिल्यापासून हाताने तेल लावलेले. इकडं आता गावाला जेव्हा पुण्याला आले तेव्हापासून बघते लोक इथं चमच्याने, वाटीने किंवा उलथानाने तेल लावतात, पण मला हाताने लावायची तेल सवय होती. पण हाताला चटके बसतात, सवय करते मी, हळूहळू होईल. म्हणून मी म्हणलं आज चला पटापट पटापट वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चपात्या करून घेतल्या. आणि स्वयंपाक झाला की तोपर्यंत मला डबे भरायची घाई असते. आणि लगेच आमच्या विकास सरांनी सगळे डबे पुसून रेडी ठेवले होते, डबे भरले मी. बघा एका डब्यात चटणी, इकडं बटाटा चणा, सॅलड, चपाती. आज काही गोड दिलं नाही त्यांना मी, सगळं डबे वगैरे ते झालं, सगळे गेले. मी माझा ब्रेकफास्ट घेतला, ब्रेकफास्टचा फोटो टाकायचा विसरले व्हिडिओमध्ये. आणि ब्रेकफास्ट घेऊन मी निघाले जिमला. आणि जिमला जाऊन काय आपला टाइमपास चालू असतो माझा, मी आणि माझी मैत्रीण, ती माझी वाट बघत असते, नवऱ्याची वाट बघितल्यासारखी. आणि गेल्यानंतर आम्ही अशी मज्जा मस्ती, वर्कआउट कमी धिंगाणा जास्त असा आमचा असतो. तर ती बोलली अरे वा तू तर भारी आज वर्कआउट करते, डंबेल छान उचलते, मी तुझा व्हिडिओ काढते. म्हणलं काढ. तिने माझा असा मस्त एक व्हिडिओ काढला, मला पण खूप आवडला, मला तर तुमच्यासोबत शेअर करावा. त्यानंतर मी आले घरी, घरी येऊन बाकीचे काही कामं केले, चारलेल्या जेवायला दिलं, बहिणीला त्यांना खायला दिलं आणि मग नंतर मी पण खायला घेतलं. तर असं मस्त मज्जे घेत मी खाल्लं आणि मला खरंच आजचं जेवण खूप आवडलं. तुम्ही टी व्ही बघत बघत जेवण करता का तुमच्या घरी? माझ्या घरी तर आमची मनाने टी व्ही लावून बसते, ते निंजा नुंजू चाय चहा चू चू काय काय बघते ती, मला पण ते बघत गप खावं लागतं. आणि मग मी मस्त माझ्या जेवणाचा आनंद घेतला आज. आणि अशापैकी माझा आजचा दिवस संपला. आणि तुम्हाला जर माझा चॅनल आवडला असेल